इन्द्र उवाच। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगज्ञे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककालं पठे नित्यं महापापविनाशनम् द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः। त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनम् महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। इति।
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे. तर तुम्हाला पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता इथे चहा बिस्किट घेतलेला आहे, ब्लॅक टी, कारण ना खूप म्हणजे रोज रोज म्हणजे चहाबरोबर बिस्किट खायला आवडत नाही, पण कधीतरी असं वाटतं की ना आज चहाबरोबर बिस्किट खाल्लं पाहिजे. तर मी सुद्धा 2 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून असे वेगवेगळे बिस्किटचे पुडे आणत असते, म्हणजे ज्ञानेशलाही आवडतं आणि कधीतरी अशा ब्लॅक टीबरोबर बिस्किटं खायला खूप आवडतात. आणि मला ना गुड्डे बिस्किट हे चहाबरोबर खायला खूप आवडतात, कारण हे जे गुड्डे बिस्किट आहे ना, हे ना मुळात असे जाड असतात आणि जेव्हा आपण त्याला या बिस्किटं जेव्हा आपण त्या चहामध्ये असं डिप करतो ना, तेव्हा ते ना असं पटकन असं ना विरघळत नाही, ते असं जाडच्या जाड राहतात आणि खाताना पण छान मस्त सॉफ्ट, मऊ आणि क्रंची खूप छान वाटतं खायला. तर अशा प्रकारे मला ही गुड्डे बिस्किटं चहाबरोबर कधीतरी खायला आवडतात, रोज नाही. आणि आपण ना जेव्हा एखाद्या पदार्थाचा कधीतरी असा आस्वाद घेतो ना, तर त्याची चव आपल्या जिभेवरती जशीच्या तशी राहते आणि आपण तोच पदार्थ रोज रोज खाऊ ना, तर ती चव आहे ना, कधी कधी आपल्या त्या पदार्थाचाच कंटाळा येतो, खायचाच मुळात कंटाळा येतो. त्यामुळे ना कधी कधी ना म्हणजे असं कधीतरी आपण असं चहा बिस्किट किंवा आपल्या आवडीचा जो पदार्थ आहे तुम्ही ना असं रोज नका खाऊ, कधीतरी खा, त्याची चव खूप छान असते आणि ती आपल्या जिभेवरतीच राहते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ही बिस्किटं असतात ना, ही बिस्किटं गोड आहेत, त्यामुळे आपल्या शरीरासाठी जास्त गोड खाणं हे हानिकारक आहे. म्हणजे थोडं तिखट, थोडं गोड, थोडं आंबट असं सगळ्याच चवी आपल्याला थोड्या थोड्या घेता आल्या पाहिजेत असं. कारण आपण जास्त रोज गोड खाल्लं म्हणजे रोज खात राहिलं, रोज गोड खात राहिलं तर डायबिटीज होईल. आणि जास्त तिखट खाल्लं, तिखट खाल्लं, तिखट खाल्लं तर मूळव्याध होऊ शकतो तिखट खाल्ल्याने. किंवा आपण जे काही म्हणजे त्रास होऊ शकतो. म्हणजे जास्त तिखट खाल्लं की इथे घशाला जळजळ वगैरे होते, जास्त आंबट खाल्लं की हे सांधे डोफे दुखतात वगैरे असं असतं. जास्त कडू खाल्लं ना की आपल्या जिभेची चवच निघून जाते. म्हणून बोलतात ना की चवींचे हे जे प्रकार आहेत ना, जे म्हणजे त्याला एक प्रमाण आहे, म्हणून थोडं गोड खावं, थोडं तिखट खावं, थोडं कडू खावं, थोडं आंबट खावं. तर म्हणजे असंच आहे. आणि जीवनाचं पण तसंच आहे. जसं आपण जीवन जगतो ना, जीवन जगताना नेहमी आपण थोडं कधी गोड वागायचं, कधी थोडं तिखट वागायचं, कधी आंबट गोड तिखट, असंच आयुष्य आहे आणि यालाच आयुष्य बोलतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी आज ज्ञानेशला टिफिनला सँडविच दिलेला आहे, चीज मेयोनीज सँडविच. इवन म्हणजे सँडविच मेकरमध्ये त्याला मी असं फ्राय वगैरे किंवा गरम वगैरे अजिबात केलं नाही, नॉर्मल असं सँडविच दिलेलं आहे. फक्त एवढंच आहे, ब्रेड घेतलं, त्या ब्रेडला छान मस्त मेयोनीज लावला आणि त्याच्यावरती फक्त जो चीज असतो ना तो फक्त ग्रेट केला आहे आणि त्याच्यावरती दुसरा ब्रेड ठेवला, त्याचे दोन भाग केलेत आणि त्याला टिफिनमध्ये दिला आहे. मुळे त्याला तसाच सँडविच खायचा होता. कारण काय होतं माहिती आहे का, ज्ञानेशचं कसं माहिती आहे, जी मधली सुट्टी होते स्कूलमध्ये, तर ती साधारणपणे मला असं वाटतं की 9 वाजता होते, 9, हो 9 वाजताच होते. तर मी आता सकाळी ज्ञानेश 7:30 वाजता जातो, तर मी 7 वाजताच त्याचं सँडविच बनवलं होतं. पण कसं आहे ना, तर मी ते सँडविच समजा गरम केलं असतं सँडविच मेकरमध्ये, तर ते जे चीज आहे ना ते मेल्ट झालं असतं आणि नंतर कालांतराने काय होतं माहिती आहे का, ते थंड होतं आणि त्याची ना चव नाही घेता येत. म्हणजे जसं आपण गरम गरम आपण जर सँडविच खाल्ला तर जे जे चीज असतं ना, जे मेल्ट झालेलं आहे ते खूप छान लागतं, पण ते जर चीज जर थंड झालं तर ते चांगलं नाही लागत. म्हणूनच मी ते ब्रेड अजिबात सँडविच मेकरमध्ये गरम नाही केला, त्याला फक्त नॉर्मल असं मेयोनीज, त्याच्यावरती फक्त चीज ग्रेट करून दिले. तुम्ही असा चीज खा ना, असा चीज मस्त लागतो खायला, पण हा मेल्ट झाला तर तुम्ही तो गरम गरम खा, पण जर तुम्ही मेल्ट करून तो थंड झाला ना तर तो व्यवस्थित नाही लागत. तर त्याला असाच नॉर्मल सँडविच हवा होता. तर आता मी पटापट चहा आणि बिस्किट खाऊन घेते. आणि आज ज्ञानेशला दुपारीसुद्धा जेवणाला तेच हवं आहे, चीज मेयोनीज सँडविच, आणि त्याच्यात ते खूप फेवरेट, त्याला ते आवडतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघू आता जेवणाचं कसं काय, काय कळतच नाही काय करू काय नको करू वगैरे वगैरे. तर मी माझ्या एकटीसाठी मी काय वेगळं करणार नाही. आणि ज्ञानेशचं कसं माहिती आहे, त्याचं आहे ना एका सँडविचमध्ये पोट भरून जातं, कारण आपण त्याच्यामध्ये आपण चीज मेयोनीज म्हणजे चीज खूप हेवी असतो असं आहे. तर बघू कसं काय जमतं काय वगैरे. तर मी आधी चहा बिस्किट खाऊन घेते. मी इथे सोयाबीन वडी आणि साखर घेतलेली आहे. खरं म्हणजे मी ज्ञानेशला जेव्हा त्याच्या शाळेतून जेव्हा आणायला गेली होती तर ते येतानाच ऑन the way एक होलसेलचं दुकान आहे, त्या दुकानातूनच मी हे आणलेलं आहे.
सोयाबीन वडी. तर खरं म्हणजे ही जी सोयाबीन वडी आहे ना, ही मी आईसाठी घेतलेली आहे. ही अर्धा किलो सोयाबीन वडी आहे, ही 1 किलो सोयाबीन वडी आहे आणि ही अर्धा किलो. ही अर्धा किलो मी माझ्यासाठी घेतलेली आहे आणि साखर संपली होती म्हणून मी साखर घेतलेली आहे. तर कसं ना, बदलापूरला म्हणजे सोयाबीन मिळतात पण मोठी सोयाबीन वडी मिळते, अशी छोटी नाही मिळत. तर मला आई बोलली की तिथे होलसेलच्या दुकानामध्ये जर मिळत असेल तर तू माझ्यासाठी घेऊन ये. तर मी बोलली की हो आई, मी घेऊन येईल असं आईला सांगितले. तर मी ते आईसाठी ही 1 किलो सोयाबीन वडी आणि माझ्यासाठी अर्धा किलो सोयाबीन वडी. ही जी अर्धा किलोची सोयाबीन वडी आहे ना, मला 2 महिने आरामात पुरते, त्यामुळे मी थोडीच घेतलेली आहे. म्हणजे अर्धा किलो काफी माझ्यासाठी असं आहे. आणि इथे ज्ञानेश बिस्किटं खातो आहे. आणि ना मी जसं तुम्हाला सांगितलं ना की मी कधीतरी बिस्किटं आणते, जेव्हाही ना जास्त म्हणजे बिस्किट अशी रोज रोज आणले ना तर ज्ञानेश काय करतो माहिती आहे का, ही बिस्किटच खातो. आणि आताचे हे बघा काय केलं, दाखव ज्ञानेश, हे बघा काय केलं बघा, ही क्रीम आहे ना, हां हे बघा हे बिस्किट आहेत ना, ह्या बिस्किटामधली क्रीम काढले, क्रीम खाईल असं असतं हे, म्हणजे असं सगळंच आहे बघा. हां हां, कसं बनवतोयस? दाखव, असं दाखव, असं असं दाखव हातावरती. Very good. तर तेच तो मला बोलला की मम्मी मला बिस्किटं खायचे आहेत, म्हणून तो बिस्किट खातो. असे बिस्किटं आणले की आम्ही बिस्किटच खातो आणि इतर कुठले बिस्किटं नाही, क्रीमचेच बिस्किटं, हो ना. हां हां, तेच म्हणून मी अशी ना रोज रोज बिस्किटं नाही आणत, कधीतरी आणायचे बिस्किटं, कधीतरी मुलांना बिस्किटं द्यायचे ना. हां, कारण बिस्किटं आणली की आम्ही जेवण जेवत नाही ना, जबरदस्ती आम्हाला जेवायला घालायला लागतंय, ओके नाही. आणि ते हे कोरफड आहेत, तर खूप दिवसांपासून मी हे कोरफड काढून ठेवले होते. तर हे बघा इकडे ना या साईडला थोडं हे झालं इकडे, तर मला आहे ना असं कट करून आता जो गर आहे तो मला चेहऱ्याला असं मसाज करायचं आहे, याच्या जो आतला गर आहे त्याच्याने, म्हणून मी हे साईडला ठेवलं आहे. तर काही नाही, पण आता मी बघते असे हे होत आलेत, तर काही नाही, ते तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवून देईल एका डब्यामध्ये, म्हणजे पाहिजे असे मला म्हणजे या कोरफड जो आतला गर आहे त्याच्याने छान मस्त मसाज करता येईल. तर इथे मी अशा प्रकारे कोरफड छान मस्त असं कट करून घेतलेलं आहे आणि ज्या बाजूचे जे काटे होते ते सुद्धा अशा नाईफच्या साहाय्याने कट करून घेतलेलं आहे आणि याचे तुकडे केलेले आहेत. हे असे तुकडे आहेत ना, म्हणजे आपल्या चेहऱ्याला मसाज करण्यासाठी खूप छान मस्त वाटतात. आता हे जे तुकडे आहेत ते मी या छोट्या डब्यामध्ये आधी स्टोअर करून ठेवते.
आणि फ्रीजमध्ये ठेवेल. म्हणजे फ्रीजमध्ये छान व्यवस्थित राहतं आपल्या. जेव्हाही वाटेल की अरे मला आज मसाज करायची आहे तर आपण मसाज करू शकतो. आणि थंडीच्या महिन्यामध्ये तुम्ही हा जो कोरफडचा जो गर आहे आतला, तुम्ही याच्याने मसाज करू शकतात. आपला चेहरा खूप छान मस्त सॉफ्ट असा राहतो, असा ड्राय ड्राय अजिबात होत नाही. तर आता हे मी पटापट या डब्यामध्ये असे स्टोअर करून ठेवते. या डब्यामध्ये मी पूर्ण कोरफड छान मस्त असा स्टोअर करून ठेवला. हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवेल. फ्रीजमध्ये कसं ना खूप छान मस्त राहतो, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही हे बघू शकतात, हा म्हणजे कोरफडचे जे बाजू साईडचे जे काटे आहेत आणि असे छोटे छोटे जे म्हणजे जी सालं वगैरे आहेत थोडी, तर मी हे डिस्कार्ड अजिबात नाही करणार, हे मी झाडांमध्येच टाकेल, याच्या झाडांमध्ये खत होईल. तर मी हे जे आहे ना, तर हे बघा कबुतराचं पिल्लू, हे बघा कबूतर इकडे गेला. तर हे जे कोरफड आहे ते मी इथे यामध्ये टाकलेलं आहे, याचा ना खत होतो.
पिल्लू बोलला पिल्लू.
हो रे राजा. आणि हे हा रे, आणि हे आळूचे पान आहेत.
पिल्लू.
हे बघा पिल्लू आहे, 2 मिनिट थांब ना, नाही हे बघा कबुतराचं पिल्लू. आणि 2 मिनिट थांबा. आणि कबूतर इथे हे बघा कसा बघतोय बघा, तो असा वाट बघतोय की ही सगळेजणं गेला तो, ही सगळेजणं माझ्या कबुतराला काय म्हणजे माझ्या पिल्लाला काय करतात. तर तो थोड्या उशिराने परत येईल. आम्ही हे विंडो क्लोज केली ना की परत येईल. आणि इथे छान मस्त अशी ही फुलं आलेली आहेत. तिकडे गुलाबाचं फूल वगैरे तिकडे पण आलेले आहेत. चला
बाय पिल्लू. तू बाय काय पिल्लू आहे?
हां, मी पण बाय करू, बाय. चल. तर गाईस आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर मी आता मगाशीच ज्ञानेचा अभ्यास पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे, त्याचा जो स्कूलचा होमवर्क आहे तो. तर इथे मी सिम्पल असं ज्ञानेशला जसं जे टिफिनला दिलं होतं सँडविच, आता त्याला ते तसंच खायचं आहे. त्याला सकाळी मी चीज आणि म्युनीस सँडविच दिला होता. तर आता ब्रेडवरती मी पिझ्झा पास्ता सॉस आहे, हा म्युनीस सॉस आहे. त्या ज्ञानेशचं 2 सँडविचमध्ये आरामात पोट भरतं. तर हे ज्ञानेशचे 2 सँडविच आहे आणि हा चीज आहे. तर मी आधी हे पूर्ण सगळं मी म्हणजे एकत्र पूर्ण ब्रेडला लावून घेईल दोन्ही ब्रेडला, आणि त्यानंतर यावरती दोन्ही ब्रेडवरती चीज ग्रेट करेल आणि त्यानंतर अशा प्रकारे हा दुसरा ब्रेड ठेवून छान मस्त सँडविच मेकरमध्ये छान मस्त सँडविच करून घेईल. आणि इथे मी असे ब्रेडचे रेक्टँगल साईजमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहे. आणि इथे इथे बेसन पीठ आहे, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट केलेली आहे आणि मीठ. तर हे मी सगळं व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. तर मी सिम्पल हे जे ब्रेडचे जे रेक्टँगल साईजने मी जे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये छान मस्त सगळ्या बाजूने छान मस्त डीप करून या कढईमध्ये मी तळून काढणार आहे. तर सिम्पल असा मी ब्रेड पकोडा करेल आणि ज्ञानेशसाठी सँडविच. तर मी आता पटापट करून घेते. तर इथे ज्ञानेशचं असं चीज, पिझ्झा सॉस आणि मेयोनीज असं याचं मी सँडविच करून घेतलेलं आहे. आणि एका सँडविचचे छान मस्त असे मी दोन तुकडे करून घेतलेले आहे. त्याला असा सँडविच खूप आवडतो. आणि इथे मी अशा प्रकारे छान मस्त कुरकुरीत असा ब्रेड पकोडा करून घेतलेला आहे. आणि जे पीठ उरलं होतं ना थोडंसं, त्यामध्ये कांदा टोमॅटो छान मस्त कटरमध्ये कट केलं एकदम बारीक आणि एकत्र करून त्याची अशी भजी काढलेली आहे. आणि इथे मला अशी चटणी खूप आवडते. तर ही तेल, मीठ आणि मसाला अशी ही चटणी आहे. ही अशी जी चटणी आहे ही याबरोबर खायला खूप सुंदर छान अशी लागते. कारण हे एवढे तिखट नाही आहेत, पण ही चटणी तिखट आहे. तिखट चटणीबरोबर हे ब्रेड पकोडे आणि ही भजी खायला खूप सुंदर छान वाटते. तर आता आम्ही पटापट जेवून घेतो. आणि ना लग्नाच्या अगोदर मी ना अशा टाईपचे खूप वेळ ना असा नाश्ता करायची, मला खूप आवडायचा. गुड इव्हिनिंग गाईज. आता संडे 7:30ला 5 मिनटं कमी आहेत. तर माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर मला आता जे कोरफड आहे, तर या कोरफडने या डब्यामध्ये मी कोरफड ठेवलेलं आहे. तर मला कोरफडच्या साहाय्याने छान मस्त मला जो चेहऱ्याला मला मसाज करून घ्यायची आहे. तर मी आधी मसाज करून घेते.
तुला लावायचं आहे? तर मी आज संध्याकाळ जेवणासाठी सिंपल असं खिचडी भात केलेला आहे. तर असा मी सोयाबीन टाकून खिचडी भात केलेला आहे. छान वाफेवरती शिजवून घेणार आहे हा सोयाबीनचा खिचडी भात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पापड तळायला घेतलेले आहेत. एवढे सगळे पापड घेतलेले आहेत, एवढेच पापड आहेत. तर मी आधी पापड तळून घेते आणि या प्लेटमध्ये ॲड करते. इथे मी एवढे सगळे पापड तळून घेतलेले आहेत. कधी कधी काय होतं माहिती आहे का, जेवणाबरोबर आपल्याला पापड लागतात, म्हणजे भाजी चपाती असू दे किंवा डाळ भात असू दे किंवा म्हणजे उसळ भात असू दे किंवा आमटी भात असू दे, आपल्याला पापड लागतात. तर अशा प्रकारे जर आपण पापड तळून ठेवले आणि एका कॅरी बॅगमध्ये रॅप करून एका डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवले तर हे पापड खूप छान मस्त राहतात, कडकच्या कडक राहतात, मऊ अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे मी असा एक गोल डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये खाली मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि ही कॅरी बॅग घेतलेली आहे. तर मी या कॅरी बॅगमध्ये सर्व पापड आधी ॲड करून घेते. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट.
पापा बोले बोले.